पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सीताराम कोल्हे यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयातील अंमली पदार्थ निर्मिती तसेच वाहतूक होत असलेल्या आरोपींचा शोध घेण्याबाबत गुन्हे शाखेला आदेश दिले होते. दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अंमलदार स्वप्नील मुंद्रे यांना खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दुपारच्या सुमारास चार इसम हे लाल रंगाची सँट्रो कार क्रमांक एम एच चौदा ए ई त्रेचाळीस सतरा यावरून नाशिक शहरातील द्वारका उड्डाण पुलावरून मुंबई हायवे दिशेने अंमली पदार्थ घेऊन जाणार आहेत. सदरच्या बातमीची खात्री करून गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व्ही डी श्रीमनवार यांनी तात्काळ वरिष्ठांना माहिती देऊन द्वारका उड्डाण पूल ते पाथर्डी फाटा दरम्यान सापळा रचून लाल रंगाची सँट्रो कार क्रमांक एम एच चौदा ए ई त्रेचाळीस सतरा ही स्प्लेंडर हॉल समोरील रॅम्प जवळ घेराव घालून त्यास थांबवून रस्त्याच्या बाजूला त्याच्या ताब्यातील कार थांबवली असता वाहनातील इसम चेतन दीपक पाटील, पवन अशोक पाटील, प्रशांत गुलाबराव पाटील, निलेश विश्वास पाटील यांच्या ताब्यातून एकूण अठरा हजार रुपये किमतीचा एक हजार सहाशे एक्कावन्न ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ तसेच एक लाख रुपये किमतीची सँट्रो कार, तीस हजार रुपयांचे मोबाईल फोन असा एकूण एक लाख अठ्ठेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांनी केले.